धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील दिघावे गावात स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम सुरू असताना मोठी चूक झाली आहे. दिघावे ग्रामपंचायत सरपंच, सदस्य आणि ग्रामसेवकांच्या निष्काळजीपणामुळे राष्ट्रध्वज उलटा फडकल्याने गावात संतापाची लाट उसळली. नागरिकांनी थेट ग्रामपंचायतीला कुलूप ठोकत निषेध व्यक्त केला. परिस्थिती तणावपूर्ण होताच साक्री पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन ग्रामस्थांना शांत करण्याचा प्रयत्न केला. यावेळी ग्रामस्थांनी सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करा अशी मागणी पोलिसांकडे केली. यावेळी ग्रामस्थ आणि सरपंच यांच्यात टोकाचा शाब्दिक वाद रंगला.
ध्वजारोहण करणारे जे व्यक्ती सदस्य किंवा किंवा मासिक मिटिंग त्याचा ठराव नाही. प्रथम तर ध्वजारोहण हे प्रथम नागरिकच करतो, पहिला त्याला अधिकार असतो. तर त्याच्यानुसार त्यांनी ठरवून अं, ध्वजारोहण दुसऱ्याला दिलं गेलं पाहिजे की ते त्यांच्यानुसार की त्याला काही विरोध नाही, काही विषय नाही.
आज काय झालं? कोणाचं कोण घेतली, काय झालं?
आजचा आज विषय झाला ना सर की त्यांनी मग होते ना सर इथं प्रेझेंट होते.
सरपंच होते का प्रेझेंट होते?
आम- नाही, ग्रामसेवक नव्हता.
ग्रामसेवक होते का?
पण ग्रामसेवकांना विचारात केली गेली तर मी कॉल रिसिव्ह नाही करणं या गोष्टी त्यांच्या अशा होत्या. तर आम्हाला कायदेशीर ब- ग्रामसेवकावर गुन्हा दाखल करतात आणि सरपंचावर गुन्हा दाखल.
या घटनेमुळे ग्रामपंचायतीच्या कारभाराबद्दल पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Dhule.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.